Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
महाड पोलादपूर माणगाव मतदारसंघाचे आमदार भरत गोगावले यांनी आज आपल्या प्रचाराचा शुभारंभ केलाय. किल्ले रायगडवरील जगदीश्वर मंदिरात त्यांनी यावेळी सहपत्नीक शिव अभिषेक केला. यावेळी असंख्य शिवसैनिक आणि महायुतीमधील घटक पक्ष यांच्या उपस्थितीमध्ये हा शिव अभिषेक सोहळा पार पडला. यांच्यासोबतच माजी आमदार अनिकेत तटकरे सुद्धा उपस्थित होते. किल्ले रायगडवर एकीकडे पावसाचा जोर सुरू असताना देखील असंख्य कार्यकर्ते शिव अभिषेक सोहळ्याला उपस्थित होते. एकंदरीत आगामी काळात येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांची ही तयारीच महायुतीमध्ये सुरू आहे. त्यात आमदार भारत गोगावले यांनी आतापासूनच विजयाचे रणशिंग फुंकले आहेत. महाड विधानसभेतून गोगावले हे तिसऱ्यांदा आमदार झालेत. पुन्हा त्यांनाच हा मतदारसंघ विधानसभेसाठी मिळणार असल्याने त्यांनी आपण पुन्हा चौथ्यांदा विजय संपादन महायुतीच्या जोरावर मिळवू असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय.
तुम्ही रायगडवर आलायत, शेठ बरोबर आहेत, काय सांगाल?
सर्वप्रथम या पवित्र श्रावण मासाच्या तमाम हिंदू बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा. रायगडावरना आपल्या सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा. आज एकाहत्तर वर्षानंतर पहिल्यांदा श्रावणाचा आरंभ सोमवारी होतोय आणि त्यानिमित्ताने आम्ही सर्वजण रायगडावरून छत्रपती शिवाजी महाराजांना नतमस्तक झालो. त्याचबरोबरच ज्या ऐतिहासिक अशा जगदीश्वराच्या चरणी महाराजांनी त्यांच्या कालखंडामध्ये स्वराज्य निर्माण केलं आणि जनतेला न्याय दिला, त्याच जगदीश्वराचरणी आम्ही प्रार्थना करायला आज पहिल्या सोमवारी आलो आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला, शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, कामगार वर्गाला, विद्यार्थ्यांना, माता भगिनींना चांगलं आयुष्य, आरोग्य आणि सगळ्याच सुस्थितीमध्ये येवो, सुजलाम सुफलाम महाराष्ट्र हो ही प्रार्थना करण्यासाठी, हे गाऱ्हाणं घालण्यासाठी आम्ही रायगडावर आलो.
च्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ म्हणायचा का?
आम्ही महायुतीचे सगळे सदस्य, प्रमुख कार्यकर्ते, महिला आघाडी, युवा सेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आर पी I, Bharatiya Janata party हे सगळे. त्यानंतर आमची आज जी प्रार्थना असते ती सगळ्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा सत्ता यावी. आणि मग आज आमचे जोडीदार श्रीवर्धन, आम्ही बाजूला आहेत ना भाऊ भाऊ, त्यामुळे आम्ही दोघांनी आता सांगितलं सगळ्यांना की आता तुम्ही, आम्ही इथं श्रीफळ वाढवलेलं आहे, तुम्ही आता पुढे सुरुवात करावी.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.